नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि अ, <laughs> सतीश सरांचं स्वागत. अ, आई कुठे काय करते मालिकेचे दिग्दर्शक आणि लेखिका आणि बिझनेस हेड सगळे माझ्या सोबत आहेत. आता आई कुठे काय करते मालिकेच्या सेटवरती आहोत आम्ही. मगाशी पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये अनेक तुम्ही गोष्टी अ, उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे, प्रेक्षकांना एक आवाहन सुद्धा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नव्या वेळेतही येत आहे आणि नवीन अध्यायी तुम्ही सुरू सुरू करता आहात. सो हे जे सगळं आता पत्रकार परिषदेतून किंवा एकंदरीत प्रोमोमधून आणि एकंदरीत ज्या पद्धतीने तुम्ही लोकांना अ, आवाहन करताय, हे सगळं पुढे जे काय घडणार आहे त्याच्यासाठी किती उपयुक्त आहे आणि ते ज्या तुमच्या अपेक्षा आहेत ह्याच्यातून ते खरंच मार्गी लागणार आहेत अशी तुमची अपेक्षा तर आहेच, परंतु ते लागतील असं तुम्हाला वाटतंय का?
अं, अपेक्षा मार्गी लागतील का हे कोणताच लेखक, दिग्दर्शक, निर्माता, चित्रपट असू देत, नाटक असू देत, मालिका असू देत, पहिल्या दिवशी सांगू शकत नाही. प्रामाणिकपणे प्रयत्न करणं, प्रामाणिकपणे त्या गोष्टीशी एकनिष्ठ राहणं आणि मेहनतीने ती गोष्ट सादर करणं आमच्या हातात आहे. तेवढाच प्रामाणिकपणे ते स्क्रीनवर दिसेल याचीही आम्ही तुम्हाला देतो. शेवटी रसिक प्रेक्षक मायबाप आहेत, त्यांना ती आवडली तर ते नक्की आई कुठे काय करतेला ह्याच्या आधी जितकं यश त्यांनी दिलंय त्याच्यापेक्षा दुप्पट यश देतील. कारण का आमचा प्रयत्न तो असणार आहे की ज्या पद्धतीची गोष्ट आम्ही पहिल्या पर्वात मांडली अगदी तशीच विचार करणारी एखादी कथा, मालिका पुन्हा एकदा रसिक प्रेक्षकांसमोर सादर करू याची आम्हाला खात्री आहे. कारण का आम्ही प्रामाणिकपणे आणि we are working really hard for it. जसं तू म्हणालास की होईलच का, खरंच माहिती नाही, कारण का there is no formula to success. ते ज- आम्ही जर ह्याच्यात सुद्धा यशस्वी झालो तर ते सुद्धा सगळं श्रेय रसिक प्रेक्षकांचं असेल, कारण का त्यांना ती गोष्ट आवडली असेल आणि ते त्यांना प्रतिसाद देतील.
निश्चित. अ, पुढचा प्रश्न असा आहे की अ, मराठीमध्ये किंवा रिजनल लँग्वेजमध्ये हे जे मालिकांचं माध्यम आहे हे थोडंसं प्रबोधन किंवा उद्बोधनाच्या मा- अ, दृष्टिकोनातून प्रेक्षक बघत असतं की याच्यातून अ, मालिका आहेत, मग काहीतरी प्रबोधन होईल, आपलं काहीतरी उद्बोधन होईल. मग हे कुठेतरी लेखक किंवा त्या चॅनल आणि अ, दिग्दर्शक दिग्दर्शकासाठी कुठेतरी चौकटीत बांधणारं असतं का? कारण मग त्याच्या बाहेर जाऊन आपल्याला काही गोष्टी करता येत नाहीत कधी कधी.
नाही, असं अजिबात नसतं. उलट मला वाटतं अ, प्रबोधन करणाऱ्या मालिका किंवा प्रबोधन करणारे शोज फार कमी आहेत. आज आई कुठे काय करते मधनं आपण इतकी सोशल मेसेजेस दिलेले आहेत, ते कुठेतरी अ, उपयुक्त आहेत आणि ते कुठेतरी म्हणजे फायद्याचे ठरतात लोकांसाठी. मला वाटतं मालिकेच्या आणि it's a team, म्हणजे अ, लेखिका असो, लेखक असो, दिग्दर्शक असो, प्रोडक्शन हाऊस असो किंवा वाहिनी असो, हे एकत्र मिळून एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतात किंवा एखादी गोष्ट ठरवतात. सो मला वाटतं ही चौकट आखली जात नाही किंवा लिमिटेशन अजिबात वाटत नाही. उलट आम्हाला आनंद होतो की आज कुठची तरी वाहिनी आम्हाला ती मुभा देते की आम्ही हा सोशल मेसेज, कारण आज का आता मालिका जास्तीत जास्त बघितली जाते. वेगवेगळ्या शहरा शहरातून, गावागावातून लोक मालिका बघतात, त्यातनं काहीतरी काहीतरी शिकत असतात, काहीतरी घेत असतात. सो आज एखादी वाहिनी आम्हाला ती मुभा देते ह्याच्यासारखा मोठा आनंद नाहीये. अदरवाईज सोशल इश्यूजवर कोण बोलतं आजकाल? म्हणजे आजकालच्या मालिकांमध्ये फार सोशल इश्यूज बद्दल डिस्कशन केलं जात नाही. But thanks to Star Pravah, thanks to Satish की आतापर्यंत आम्हाला त्याने कुठच्याच बाबतीत अडवलं नाही. आम्ही खूप खूप चांगले इश्यूज डिस्कस केले आहेत आमच्या मालिकांमधनं. म्हणजे पन्नाशीतल्या बायकांचा मेनोपॉज असू दे किंवा त्या गौरीचं मूल न होण्याचं कारण असू दे. सो हे इश्यूज आता ह्या आधी कुठच्या मालिकांमधनं कधी डिस्कस केले गेले. So we are very thankful आणि आम्हाला अत्यंत आनंद होतोय की आज स्टार प्रवाह मालिका, चॅनल हेड, सगळी लोक इतक्या म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने आणि पॉझिटिव्हली आम्हाला त्या बाबतीत सपोर्ट करतात. अजिबात चौकट नाही आहे, उलट हे खूप छान आहे आमच्यासाठी.
निश्चित निश्चित. मी ना
मला मला फार असं वाटतं की तुम्ही जर स्टार प्रवाहच्या मालिका पाहिल्या असाल, आई कुठे काय करते, रंग माझा वेगळा, मुलगी झाली हो, किंवा फुलाला सुगंध मातीचा, मन धागा धागा, प्रत्येक मालिकेमध्ये आपल्या अवतीभोवती आज समाजात ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी घेऊन त्याची एक कथा बांधली आहे. आणि त्या सुपरहिट होण्याचं कारण हे आहे की रसिक प्रेक्षक असोसिएट करतायत त्या गोष्टींना की हो, हे असं घडतं, हे आमच्या अवतीभोवती घडले की हे माझ्या बाबतीत घडले, त्यामुळे त्यांना ते अजून पुढे बघायचं असतं, मग अजून ह्याच्यातनं पुढे काय मिळेल. त्यामुळे कुठेतरी फार कौतुक आहे स्टार प्रवाह या वाहिनीचं की ते फक्त आणि फक्त ढोबळ पद्धतीने गोष्ट मांडत नाही, तर तुम्हाला आवर्जून आवाहन करतात की ह्याच्यात तुम्हाला काहीतरी तुमच्या अवतीभोवती घडणार आहे जे कुठेतरी थोडंसं प्रबोधनकारक किंवा भाष्य करणार असेल, त्याच्यातनं करमणूक पुढे घेते. So I think it's a really really good thing.
मी अनेक चित्रपटाच्या दिग्दर्शकांना हा प्रश्न विचारलेला आहे की तुमची प्रोसेस कशी असते की जेव्हा तुम्ही एखाद्या कथानका कथानक घेता, मग ते लिहिता पेपर टू स्क्रीन, सो ह्याच्यामध्ये चित्रपट तुमच्या तुम्हाला दिसतो, बोलतो की तुमच्याशी तुम्ही ते बघतात, जे काय असेल ते. सरांनी पण उत्तर दिले की त्यांना सगळंच जाणवत असतं त्या सिनेमा सिनेमाच्या बाबतीत, कारण ते त्या प्रोसेसमध्ये असतात वर्षभर. परंतु तुमच्या हाती दुसऱ्या दिवशी स्क्रिप्ट येते किंवा त्याच दिवशी कधी कधी स्क्रिप्ट येते, तर त्यावेळेस तुमची प्रोसेस कशी काय सुरू होते पेपर टू स्क्रीन?
मुळात चित्रपट बघितला जातो आणि मालिका ऐकली जाते, त्याच्यामुळे चित्रपटामध्ये त्या प्रोसेसमध्ये आपण त्या बघण्याच्या प्रोसेसमध्ये असतो. मालिकेमध्ये मला फक्त लक्ष ठेवायचं की ते नीट ऐकलं जात आहे ना, ते पोचतंय ना, हा फरक आहे. आणि ही आत्ता इतक्या वर्षांची सवय झालेली आहे की आदल्या दिवशी स्क्रीन प्ले येतो, सकाळी स्क्रिप्ट येतं.
तर तो शेवटी सवयीचा पण भाग आहे तुमचा आणि त्याच्यातनं प्रोसेस करणं हे खरं तर चॅलेंजिंग आहे की आत्ताच्या आत्ता स्क्रिप्ट आलाय, मग ते सगळ्यांना त्या इमोशन्स मध्ये घेऊन जाणं हे चॅलेंजिंग आहे. चित्रपटामध्ये तुमच्याकडे खूप वेळ असतो, त्याच्यावर तुम्ही खूप काम केलेलं असतं. खरं तर मला डेली सोप करणं हे खूप चॅलेंजिंग जॉब वाटतं. ते काम फार मोठं आहे असं वाटतं.
Actually daily soap daily soap हे आपलं ट्रेनिंग स्कूल आहे की नाही?
ट्रेनिंग स्कूल आहे ऍक्च्युअली.
It makes you ready for anything.
म्हणजे चित्रपट करताना मला त्याचा खूप फायदा झाला.
बिझनेस हेड म्हणून मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे. अनेक वाहिन्या आहेत आपल्याकडे मराठीमध्ये आणि अ, चढाओढ असते, चांगलीच चांगली माणसं आपल्याकडे असावीत, चॅनल आपल्या वाहिनीसोबत संलग्नित असावीत. सो ही चांगलीच चांगली माणसं मिळवण्यासाठी किती चढाओढ सुरू असते साधारण वाहिन्यांच्या हेड्स मध्ये?
आम्ही मगाशी पण मी ते म्हटल्याप्रमाणे की डे वन पासनं आम्ही एक कुटुंब आणि एक परिवार म्हणून काम करतोय. आज तागायत आम्ही कोणालाही दुसरीकडे कुठेही जाऊन काम करू नका असं सांगितलेलं नाही. जे आमच्याकडे काम करतील त्यांना आम्ही आमच्या कुटुंबासारखं मानतो आणि कुटुंबासारखं वागवतो. कारण का मी तेच म्हटल्याप्रमाणे फक्त वाहिनी एखादी मालिका चालवू नाही शकत. वाहिनीला निर्माता लागतो, निर्मात्याला दिग्दर्शक लागतो, दिग्दर्शकाला लेखक लागतो, या सगळ्या गोष्टींना कलाकार लागतात. त्यामुळे आमचा सातत्याने हा प्रयत्न असतो की एकमेकांचे हात पकडून राहू. ह्याच्या बियॉन्ड मी चढाओढ किंवा आपल्याकडे जास्तीत जास्त चांगली माणसं, सगळी माणसं चांगली आहेत. मराठी इंडस्ट्रीमध्ये एकशे एक टॅलेंट आहे, म्हणजे याला झाका त्याला काढा अशी परिस्थिती आहे. सगळे सुप्रीमली टॅलेंटेड आहेत. आपण म्हणतो ना की कधी कधी योग जुळून येतात, ती अख्खीच्या अख्खी एक भट्टी जमते. माझ्या मते माणसं जेव्हा एकत्र येतात, ती भट्टी जेव्हा चांगली जमते तेव्हा असे रिझल्ट दिसतात.
परवा आम्ही पुण्यात भेटलो अ, घरोघरी मातीच्या चुलीच्या निमित्ताने. त्यांच्याशी मी तक्रारी त्यांना व्यक्त केलं होतं की लेखक तुम नेहमी आम्ही जेव्हा मुलाखतींसाठी येतो तेव्हा लेखक आम्हाला लवकर सापडत नाहीत. तर त्यांनी म्हणलं की ते बिझी असतात, एपिसोड्स लिहायचे असतात वगैरे, पण आज ते आहेत. खरं तुमचंही त्यासाठी कौतुक की दुसऱ्या दिवशी लगेच त्याचा परिणाम दिसतोय आणि आज तुम्ही आहात.
टाइम करायला लागणार.
<laughs> सो सो जेव्हा तुम्ही मालिका लिहित असता, साधारण तुमची काही वेळ आहे का, तुमची काही बैठक आहे का, तुमचं काय असतं का, कशी असते ती प्रोसेस?
नाही, मला वाटतं डेली सोप लिहित असताना अशी काही ठराविक वेळ किंवा ठराविक टाइम पिरियड तुम्ही स्वतःला आखून घेत नाही, कारण हे सततची प्रोसेस असते. तुम्हाला सतत लिहित लिहित राहावं लागतं. सोमवार ते शनिवार प्रत्येक वेळी लोकांना एक वेगळं काहीतरी देणं क्रमप्राप्त असतं. त्यामुळे अशी काही ठराविक वेळ अशी नसते, ती प्रोसेस सतत चालू असते. लिखाणाची नसली तरी डोक्यात ती चालूच असते. So twenty four by seven आम्ही काहीतरी डोक्यात का होईना पण लिहित असतो, असं ते चालूच असतं.
सर जसं म्हणाले, मालिका आपण ऐकतो, त्यामुळे लेखक हा मालिकेचा सर्वात मोठा स्टार आहे.
निश्चितच.
आणि अ, शेवटचा एक प्रश्न असा की लेखक, दिग्दर्शक आणि बिझनेस हेड तिघेही आहेत म्हणून तुमच्या दिग्दर्शक सुद्धा आहेत.
आणि
सो लेखक दिग्दर्शक म्हणून तुमच्यात तो नोकझोक होतच असेल की हे नाही, हे असं यायला पाहिजे होतं, तसं होतच असेल. बिझनेस हेड म्हणून ते इन्व्हॉल्व्ह होतात काय सगळ्यामध्ये की ते नाही नाही तुमचं तुम्ही बघा?
नाही, असं त्यांनी कधीच केलेलं नाहीये की तुमचं तुम्ही बघा, असं केलेलं नाहीये. त्यांचं मॉनिटरिंग असतं आणि ते असलंच पाहिजे. त्या त्या जागेची ती व्हॅल्यू आहे. त्याने ते काम केलं तरच आम्ही करू शकतो. हा स्टार प्रवाह नंबर वन होण्यापाठीमागे त्यांचं खूप मोठं श्रेय आहे, म्हणून त्याने ते केलं पाहिजे. आणि ते दिग्दर्शक किंवा या टीमने पण ते समजून घेतलं पाहिजे की ते का ते करतायत ते, आणि ते अंडरस्टँडिंग असेल तर प्रोजेक्ट नक्कीच चांगलं होऊ शकतं.
पण जेव्हा चांगले टेक्निशियन्स आणि चांगले लेखक येतात ना, तेव्हा तुम्हाला फार वेळ हे करावं नाही लागत. मी मगाशी तेच म्हटल्याप्रमाणे जेव्हा जबाबदार लोक तुम्ही नेमता, त्याच्यासाठी नेमता की त्यांना त्यांची त्यांची कामं चोख येत असतात. तर आमचं काम सुद्धा बिझनेस हेड म्हणून योग्य लोक कशी निवडायची आणि ती कशी बांधून ठेवायची, एकमेकांचा हात कसा धरून ठेवा, याच्याकडे जास्त कल असतो. मग तुम्हाला खरंच सांगतो, अजिबात तुम्हाला फोन उचलून काही लुडबुड करावी लागत नाही.
श्रेयाचा विषय काढला म्हणून एक शेवटचं जे क्रेडिट वरती खूप अ, चर्चा होते, कारण पडद्यावर दिसतात त्यांनाच जास्त क्रेडिट मिळतं आणि जे पडदा मागचे असतात त्यांना खूप कमी. हे श्रेय वाटप कसं होतं आता साधारण तुमच्या तुमच्यामध्ये जेव्हा चर्चा होतात तेव्हा कोणी देऊ शकतं?
सी, पोस्टर व्हॅल्यू आणि फेस व्हॅल्यू तर ऍक्टर असतो, पण मी टेक्निशियन आहे, त्यामुळे मी माझं सगळं श्रेय टेक्निशियन्सना देतो.
नाही, मी सगळ्या श्रेय पूर्ण टीम म्हणून देतो. आणि असं काही त्याच्यात वाईट वाटून घेण्याचं नाहीये की ते दिसतायत म्हणून त्यांच्याकडे जास्त लक्ष देतो. अर्थात ते दिसणार म्हणून त्यांच्याकडे जाणारच आहे, कारण ते दररोज दिसतात. आम्ही पडदा मागे असतो. फक्त त्या कामाचा मला आनंद मिळतोय ना, एवढंच मी बघतो. मला माझ्या कामात आनंद मिळाला तर मला ते नाव मिळतंय न मिळतंय याच्याशी माझं काहीही देणं घेणं नसतं. तेवढं मी फक्त बघतो.
नाही, मला वाटतं रवी म्हणाला तसंच की श्रेय, मला वाटतं मला फार आनंद होतो ज्यावेळेला लोक आई कुठे ही मालिका बघतात, त्याचं कौतुक करतात. इतक्या अजूनही जसं रवी म्हणाला की जास्तीत जास्त पुरुष ही मालिका बघतात आणि बायका, पुरुष, लहान मुलं सगळे कमेंट करतात. जेव्हा आमचे कलाकार एखाद्या इव्हेंटला जातात आणि इतकी तुफान तुडुंब गर्दी ज्या वेळेला मी बघते त्यावेळेला मला आनंद होतो की म्हणजे लोकांपर्यंत पोहोचतंय मी लिहिलेलं. सो ते क्रेडिट आहे ना माझ्यासाठी ते मला मिळालेलं. सो क्रेडिट असं मुद्दामून देण्याची गरज नाहीये आणि मला वाटतं की मुद्दामून देण्याचं काम आहे ते सतीश छान पद्धतीने करतायत. <laughs> So I am thankful. So ठीक आहे, that's okay.
निश्चितच खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी बोलून. अ, तंत्रज्ञांशी बोलायला निश्चितच मला खूप आवडत असतं आणि मी आवर्जून बोलतो त्यांच्याशी. खूप खूप शुभेच्छा पुढच्या या अध्यायासाठी, प्रवासासाठी आणि धन्यवाद रत्न मराठी मीडियाशी बोलल्याबद्दल. Thank you so much.
Thank you so.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.